सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या या तीन आर्थिक लाभाबाबत आली आहे मोठी breakingnews. तर पाहूया खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव महागाई भत्ता, डी ए थकबाकीसह तसेच घरभाडे भत्ता व तदनुषंगाने भत्ते विनाविलंब देण्याचे निवेदन. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव महागाई भत्ता, डी ए थकबाकीसह देण्याबाबत मुख्यमंत्र्यांसह वित्तमंत्र्यांना निवेदन देण्यात आले आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील शासकीय तसेच इतर पात्र अधिकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना माहे जुलै दोन हजार चोवीसपासून डी ए थकबाकीसह वाढीव तीन टक्के महागाई भत्ता देण्याची मागणी राजपत्रित अधिकारी महासंघाकडून करण्यात आलेली आहे. या संदर्भातील निवेदन महासंघाचे पदाधिकारी ग दी कुलथे यांच्याकडून राज्याचे माननीय मुख्यमंत्री तसेच राज्याचे वित्तमंत्री अजित पवार यांना देण्यात आलेले आहेत. सदर निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे की केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून वाढीव तीन टक्के महागाई भत्ता लागू करण्यात आला आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना एकूण त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता लागू झाला आहे. याशिवाय राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना देखील सदर वाढीव महागाई भत्ता यापूर्वीच लागू करण्यात आलेला आहे. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव महागाई भत्ता देय असल्याचे प्रचलित धोरण असल्याने केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव तीन टक्के महागाई भत्ता तसेच घरभाडे भत्ता व तदनुषंगाने इतर भत्ते थकबाकीसह देण्याचा निर्णय राज्य शासनाकडून तात्काळ देण्याची मागणी सदर निवेदनामध्ये देण्यात आलेली आहे. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा. धन्यवाद.